मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण त्वचा साफ, क्लिअर आणि ऑइल फ्री ठेवण्यासाठी पाच बेस्ट salicylicacid टू पर्सेंटचे फेसवॉश बघणार आहोत. हे सगळे फेसवॉश नॉन स्पॉन्सर्ड आहेत आणि पाच नंबरचा फेसवॉश हा पर्सनली मी मागील चार वर्षापासून वापरत आहे. सर्वात पहिला फेसवॉश आहे Minimalist salicylic acid face wash. हा अगदी लाईट आहे. हा लाईट सॉफ्ट क्लिनिंग करतो आणि ड्रायनेस याने येत नाही. Plum salicylic acid face wash हा सुद्धा अत्यंत लाईट आहे. यामध्ये रिअल फ्रूट एक्स्ट्रॅक्ट आहे. हा सुद्धा ड्रायनेस शिवाय स्किन क्लीन करतो तथा ऑइली आणि कॉम्बिनेशन स्किन असणारे सुद्धा व्यक्ती हा फेसवॉश वापरू शकतात. तुम्हाला acne ब्रेकआउट वारंवार होत आहे तर पिंपल्स आणि ब्लॅक हेडसाठी the Derma Co one percent salicylic acid face wash तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. ज्यांचा स्किन टाईप पूर्णपणे ऑइली आहे त्यांच्यासाठी ऑइल कंट्रोलसाठी Neutrogena salicylic acid face wash उपयुक्त ठरेल. आणि आता पाचवा फेसवॉश जो स्वतः मी वापरतो आणि पेशंटला सुद्धा सांगतो, इथिग्लो फोमिंग फेसवॉश. हा एक फोमिंग फेसवॉश आहे. यामध्ये सॅलिसिलिक ॲसिडचं प्रमाण टू पर्सेंट आहे आणि हा कॉम्बिनेशन स्किन असणाऱ्या व्यक्तींसाठी उपयुक्त आहे. मित्रांनो, तुम्ही कोणते फेसवॉश यूज करता जे तुमच्या स्किनसाठी तुम्हाला उपयुक्त ठरलेत हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.